Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भावा बहिणींचा तापीत बुडून दुर्दैवी मृत्यू. शिंदखेडा तालुक्यातील घटना. घटस्थापनेपूर्वी घरातील कानबाई मातेला तापी नदीत अंघोळीसाठी घेऊन गेलेल्या सतरा व तेरा वर्षांच्या भावा बहिणीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली. परिवारासोबत गावाजवळील तापी नदी पात्रात गेले असताना ही घटना घडल्याचे समोर आले. प्राथमिक माहितीनुसार शिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी गावातील सुरेश अंकुश पाटील व रमेश अंकुश पाटील या दोन्ही भावांचे कुटुंबीय घटस्थापनेच्या पूर्वी घरातील कानबाई मातेच्या अंघोळीसाठी तापी नदी काठावर गेले होते. यावेळी सुरेश पाटील यांची सतरा वर्षांची मुलगी वैष्णवी पाटील आणि रमेश पाटील यांचा तेरा वर्षांचा मुलगा उत्कर्ष पाटील हे दोघे तापी नदी काठावर पाण्यात असताना पाण्याचा अंदाज न आल्याने ते पाण्यात बुडाले. दुर्घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व दोघांचे शोधकार्य सुरू झाले. एक तासानंतर उत्कर्ष आणि वैष्णवी यांचा मृतदेह तापी नदी पात्रात आढळून आला. तापी नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करण्यात येत असतो. यामुळे नदी पात्रात मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे पाण्याचा अंदाज न आल्याने वैष्णवी आणि उत्कर्ष या दोघांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.